नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी एक घर दाखवणार आहे, ते शंभर वर्षापूर्वीचं आहे. तर मालेगाव तालुक्यातील सोंदाणे ह्या गावातील हे घर आहे. आमच्या नणंदबाईंचं घर आहे. आणि ह्या घराची जी बघा, ह्या घराचे जे खांब आहेत, तर हे पूर्ण आपले सागवानी खांब आहेत आणि त्यांचे ते ही वरचं छत दाखवते आहे, तर ते सा त्या छताला पाटाई असं म्हणतात. आणि बघा, जुन्या काळातल्या ह्या शंभर वर्षापूर्वीच्या खिडक्या आणि हे पाटाईचं घर आहे. तर हे खांब, त्याला खांबाच्या ज्या आहेत त्याला डे डिझाईन इतकी सुंदर आहे आणि त्यांनी फक्त आता त्यांचं त्यांनी कलरिंग वगैरे केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे शंभर वर्षापूर्वी जुनी जुनं घर. आता ही जी मेन दाराची जी चौकट आहे, त्या चौकटीत बघा किती सुंदर डिझाईन केलेली आहे. छान अशी ही ही चौकट कितीही माणसांनी तोडली तरी तोडली जाणार नाही अशी ही चौकट आहे. आणि जे आहे ते वरती खांब, त्याला सुद्धा डिझाईन केलेली आहे. ते खांब म्हणजे ते लाकूड किती मो जाड लाकूड वापरलेलं आहे आणि लाकडात बांधकाम केलेलं हे घर आहे. हा दरवाजा बघा, दरवाजा इतका छान आहे की त्याचा मी तो अर्धाच लावलेला आहे आणि त्याच्यावरचे जे आहेत आता त्याला ते कलर दिले गेलेला आहे. तर ते राऊंड जे आहे ते पूर्ण पितळाचे आहेत, पण आता त्यांनी कालांतराने त्याला कलर दिलेला आहे, त्याच्यामुळे ते कळत नाही आहे. तर हे जे राऊंड आहे बघा, हे राऊंड आहे या दरवाजाला, तर हे पूर्ण पितळाचे राऊंड आहेत. कडी सुद्धा पितळाची आहे, फक्त तिला कलर दिले गेलेला आहे कडी. तर किती दणकट दार, तर हे शंभर वर्षापूर्वीचं इतकं दणकट दार की ते कोणीच उघडू शकत नव्हतं. अशा पद्धती ती खूप सुंदर असं हे घराची ही चौकट बघितली असेल तुम्ही, पूर्ण खाली सुद्धा लाकडात. तर हे शोकेश आहे, हे शोकेश सुद्धा जुन्याच पद्धतीचं आहे. आजकाल असे शोकेश दिसत नाही, असं कोणी करत नाही. तर मधली जी पाटाई आहे बघा, मधली पाटाई सुद्धा त्याच पद्धतीची आहे, पूर्ण लाकडात केलेली आहे, फक्त तिला कलर दिलेला आहे. पूर्ण तिचं जे खांब हे बघा, हे जुन्या पद्धतीचे म जे कपाट आहे ते कोण कपाट त्या भिंतीतले कपाट आहे, त्याला वरती लाकडाचं. तर ही खिडकी सुद्धा दरवाजा जसा आहे तसंच ती खिडकी आहे. खिडकीला सुद्धा बघा ते असे ल पितळाचे असे बोंड लावलेले आहेत. तर असे बघा या मागच्या शोकेसच्या मागच्या साईडला तर त्यांच्याकडे शंभर, तर आमच्या नणंदबाईंची ही शंभर वर्षापूर्वीची तिजोरी. हां, सांगा.
जुन्या काळातली ही तिजोरी माझ्या सासऱ्यांच्या आजची. सासरे नाही, आजल सासरे.
आजल सासरे. हां, हो.
हो हो.
आणि खूपच लोखंडी आहे का माहिती?
लोखंडी आहे पूर्ण, चार चार नाव उचलली जाणार नाही.
जाणार नाही. आणि तिचं कुलूप, हां, हो हो हो,
कुलूप हे काय हे जुन्या पद्धतीचं आमच्या सासूबाईंचं कुलूप आहे.
हां हां हां, कुलूप आहे.
हां, असेच कुलूप आता बघायला पण मिळत नाही.
हो, त्याला ते मिळणार नाही. हे बघा किती छान कुलूप आहे. आणि हे कमीत कमी किती वर्ष झाले माई?
दीडशे वर्ष.
दीडशे वर्षापूर्वीच आहे.
हो हो, दीडशे वर्ष.
हो. आणि ही तिजोरी दीडशे वर्षापूर्वीची आहे का?
हो हो हो
पॅक आहे आता ती. हां हां,
हो, उघडून दाखवू का? हां, हे बघ.
बघा अशा पद्धतीने तिच्यात आता काही अडगळीचं सामान ठेवलेलं आहे.
हां,
आणि तिचं जे आहे बघा खूप भक्कम आहे बघा, म्हणजे चार लोक उचलतील एवढी जड आहे ती,
भक्कम पूर्ण लोखंड आहे ना.
पूर्ण लोखंडी आणि ती भिंतीत केलेली आहे. आणि
आणि
हे बघा असं कुलूप आहे तिला आणि त्यांनी तिथेच लावलेलं असतं याचं. बघा किती सुंदर आहे ही तिजोरी, आता बघायला सुद्धा मिळत नाही आपल्याला. बघा हे श शंभर वर्षापूर्वीची ही शृंगारपेटी, तिच्यात आरसा राहायचा.
शंभर वर्ष शंभर वर्षापूर्वी.
माझा चेहरा सुद्धा मी मोबाईल हे करते आहे तर त्याच्यातून माझा चेहरा दिसून राहिला. किती जुनं आहे आणि अशा वस्तू आता आपल्याला दिसत नाही बऱ्याचशा. आणि तिच्यात सगळं मेकअपचं सामान राहायचं आणि ही अशा पद्धतीची ही शृंगारपेटी बघा, तिला धरायला सुद्धा जागा राहायची. आणि पूर्वीच्या स्त्रियांची जशी आजकालच्या मुलींना मेकअप किट जसा लागतो तशी आहे ही, मेकअप बॉक्स लागतो तशी आहे. बघा हा दरवाजा परत तसाच, मधला दरवाजा सुद्धा तसाच आहे. हा बघा हा मधला दरवाजा. आणि ह्या वरच्या मजल्यावर वरच्या मजल्यावर जाण्यासाठी हा घरातून जिना. बघा पूर्वीच्या काळी असे घरातून जिने आणि त्याला एक सानं, असे घरातून जिने राहायचे पूर्वीच्या काळी. बघा किती सुंदर असं हे घर, घरातून जिना आणि वरचा मजल्या हे पुढचं, आणि घराच्या दोघं मध्य भागातून ह्या पुढच्या रूमला पुढच्या रूमला व वसरी असे म्हणायचे. ह्या ह्या ठिकाणी या पुढच्या, आपण आजकाल हॉल म्हणतो, तर ह्या पुढच्या रूमला ते वसरी असं म्हणायचे. इतकं सुंदर असा हा पूर्ण शंभर वर्षापूर्वीचं हे घर. परत हा दोन नंबरचं रूम आहे. आपण आता आजकाल बेडरूम म्हणतो, तर तसा हा बेडरूम राहायचा. आणि एका साईडला हे बघा, एका साईडला हे हे पाटाईवरती केलेली आणि इथे संगमरवरी देवारा आहे.
तर वरती सुद्धा हे बघा असे छोटे लाकडांची पूर्ण पाटाई केलेली आहे, पूर्ण खांबांमध्ये पॅक केलेलं आहे. असे घरं आजकाल आपल्याला दिसत नाही आहे, कारण त्यांनी बघा या त्यांनी जे आहे तर त्यांनी वरच्या याला कलरिंग करून घेतलेलं आहे आता. आणि याला सानं असं म्हणतात. बघा हे वरून उजेड येण्यासाठी आणि वरचं छत आपलं वरचं तर ते दिसण्यासाठी हे याला सानं असं म्हणतात. सानं कोनाडं असं सुद्धा म्हणतात. तर हे बघा असं पूर्ण खांबांमधलं हे पाटाईचं घर आहे. पूर्ण पाटाई ही सागात केलेली असायची पूर्वी. बघा लाकूड त्याला सपोर्ट दिलेले राहायचे आणि पूर्ण सगळ्या पूर्ण इथून तिथून घराला तशाच पद्धतीच्या पुढची जशी चौकट आहे तशाच चौकटी आहेत. आणि हे जे घर होतं, हे ही गल्ली तर ती गल्ली. तर हे बघा तुळशी वृंदावन सुद्धा असं छान आहे. तिथे एका बाजूला तुळशी वृंदावन केलेलं आहे त्यांनी. हा मागचा दरवाजा आहे. हा मागचा दरवाजा सुद्धा त्याच पद्धतीने त्याची चौकट जी आहे ती त्याच पद्धतीची आहे, पुढची जशी आहे तशी. तर आधुनिक काही बदल केले गेलेले आहेत त्या घरामध्ये आता, त्याच्यामुळे. तर इथे जे होतं तर ही ह्या बाजूला एक खोली होती, पण त्यांनी ती भिंत काढून टाकली आणि वरची पाटाई तशीच ठेवली आणि ती मोकळी करून घेतलेली आहे. हे बघा याला सानं असं म्हणतात. आणि हे भिंतीतले कपाटं होते, फक्त त्यांनी त्याला वरती काच वगैरे लावून घेतलेले आहे आणि आधुनिक पद्धतीने याला हे बघा हे भाकरी ठेवण्यासाठी ही वरती याला मला तर सांगता नाही आलं याला काय म्हणतात, पण ते भाकरी ठेवण्यासाठी ती टोपली होती की मांजर वगैरे भाकरी, दूध, दुधाची किटली असं दुधाचं पातेलं ते ठेवण्यासाठी होतं ते. हे बघा खांब आणि खांबाखाली हा दगड रोवलेला राहायचा आणि तो दगड आता कालांतराने तो मोठा असल्यामुळे थोडा तासला गे तासून टाकलेला आहे. हे बघा ह्या खांबांच्या खांबाच्या वरती खाली दगड ठेवलेला होता आणि त्या खांब त्याच्यावर आपला हा खांब पूर्वीचे लोक आणि पूर्ण हे पाटाईचं घर आहे. बघा किती छान असं हे लाकडात केलेलं घर आहे आणि वरती खारी माती वापरली जायची, सिमेंट वापरलं जायचं नाही. खारी माती म्हणजे ही पांढरट माती राहायची, त्याला खारी माती म्हणायचे. बघा अशा पद्धतीने फक्त त्यांनी खाली कार्पेट लावून घेतलेलं आहे, आधुनिक पद्धतीने करून घेतलेलं आहे. असं हे तीन खणांचं घर आहे. बघा एक खण, दोन खण आणि तिसरा असं म्हणजे जे जो मधला अंतर आहे त्याला तीन खण असं म्हणायचे की तीन खरां खणांचं घर.
असं छान असं हे आता त्यांनी फक्त कलर केलेला आहे, आधुनिक पद्धतीने हे कलर करून टाकलेला आहे. आणि त्यांनी त्या घराची खूप सुंदर अशी खूप सुंदर असं ठेवलेलं आहे, जसंच्या तसं ठेवलेलं आहे. हे बघा, कपडे टांगायला सुद्धा हे पूर्वीचं असं राहायचं आणि त्याच्यावर जी खुंटी ठेवलेली आहे त्याला खुंटी असे म्हणायचे. ती कपडे टांगायला लागायची पूर्वीच्या लोकांना, ही खुंटी कपडे टांगायला ही खुंटी लागायची, तशी ती खुंटी सुद्धा आहे. बघा, याला तुम्हाला जर
हे बाई,
नाही का?
माहीत असेल तर याला काय म्हणतात तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की
ए अगं थांब गं.
मावशी तू निवांत आहे एका दिवशी.
तुमच्याकडे या अशा पद्धतीच्या याला ज्या ठिकाणी टोपली आणि त्याच्यावर भाकर ठेवतात याला काय म्हणतात ते
नाही येईल ना, मी निवांत येईल काय त्याच्यात. याला काय म्हणतात?
त्याला शि शिक
जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
शिक्क म्हणतात, पण मी ते हे करेल ना मग.
तर अशा पद्धतीने भाकरी ठेवायचे, दूध ठेवायचे की मांजर पिऊन जाऊ नये किंवा वरती वरती दूध ठेवलं की ते गार हवा लागावी याच्यासाठी असं वरती
बाहेर तिजोरी पाय, तिजोरीचा काढून जुन्या वस्तू.
हा ना, हा ना. नाही थांब, मला ते याच्यात हा हा.
टांगलेलं राहायचं आणि अशा पद्धतीचं खूप सुंदर आहे. तर बघा, बाहेर निघाल्यानंतर आम्हाला जायचं होतं आणि घाई होत होती, तर मग मी बाहेर निघाल्यानंतरचं तुम्हाला हे घराचं दृश्य दाखवलं आहे, किती छान आहे. तर तो जिना आहे ते वरतून, तर हे बघा एक दोन तीन तीन खणांचं घर आहे, किती सुंदर. आणि ही बाहेरची.